अरे बापरे, 5:30 वाजून गेले. जास्तच गाढ झोप लागली होती. पाऊसही चालू आहे. बरं आहे, माझा सोन्या झोपलेला आहे अजून, त्याची झोप नाही डिस्टर्ब झाली. गणपती बाप्पांच्या आगमनासाठी 2 दिवस राहिले ना, आता मूर्ती बुक करायची आहे. पण पावसाने बघा किती जोर धरला आहे. डायरेक्टली वादळ सुटलंय पूर्ण. खूप जास्त वादळ चालू आहे 3 दिवसापासून. संध्याकाळ झाली यार, पटकन आवर ना, आता कधी जायचंय?
जायचंय आपल्याला, डेकोरेशन करायचंय, मूर्ती बुक करायची आहे, सगळं राहिलंय मला माहिती आहे. पाऊस पण सकाळपासून किती पण जाणं पण गरजेचं आहे.
हो, पण एकच दिवस राहिला आहे त्यामुळे मी बोलतोय. आणि आपल्याला डेकोरेशन पूर्ण बाकी आहे, सगळं सामान पण घ्यायचं आहे, बाप्पांचं मूर्ती बुक करायची सगळ्यात मेन तर ते.
सगळ्यात मेन आहे, मला माहिती आहे. चला ना निघू लगेच.
तू आवरतच नाही ना, लगू काय पटापट आवर चल.
हे काय फेस वॉश करते मी, 5 मिनिटात रेडी. कंगवा कुठे ठेवलं? मी केव्हाची शोधते कंगवा.
तिथे असेल बघ ना, मम्मीच्या ड्रॉवर मध्ये.
मम्मीच्या पर्स मध्ये कंगवा आहे, मम्मी पर्स घेऊन गेली.
होय, काय सांगते मग आता?
मम्मी खाली गेली पण.
मग आता
आता काय करायचं?
आवर चल.
कसं आवरू? असंच असंच लावू.
चाप लाव, चाप. हो,
आता तू तुझा बॅग जोले.
ते बघ किट्टू सांगतो तुझ्या बॅग जवळ आहे बघ.
माझ्याकडे नाही ना पिल्लू. बघ असं प्री तुम्हाला वर बांधावं लागणार आहे केस आता,
हो, मग तसं बांध वरती.
कारण की मम्मीने कंगवे दोन्ही पण वॉश केले आणि ते बॅगमध्ये ठेवून दिले. मीच विंचरून ठेवलेलं आणि ती पर्स घेऊन आता गेली. आता मला हे असं बांधून वर करावं लागणार.
हा, भारी दिसत, चल.
ती बघा मम्मी चालली गाडी. दिसली का?
नाही, इथून नाही दिसणार आता. चांगली दिसते प्रिया, चल चल प्रिया.
नाही ना, कसं वाटतंय?
वाव, खूप सुंदर दिसते आता तर.
नाही.
अरे खरंच खूप सुंदर दिसते.
आणि हा ड्रेस मम्मीचा आहे, हा ड्रेस मम्मीचा आहे.
मम्मीला तर कधी पाहिलं नाही मी ड्रेस वापरताना.
मग एकदाच, हा एकदाच केलंय.
जिम साठी घेतलेला काय मम्मीने?
पण आता मला माहिती आहे मोठं, मम्मीची साईज मला दिसणारच मोठं ना.
खूप मोठा दिसतोय तुला, खूप मोठा.
पण कसं आता सध्या रिलॅक्स बरं मला वाटलं म्हणून मी म्हणलं चला घालू.
मस्त मस्त. चल बाळाला घेऊन जाऊ आपण. हा, तसंच घरी पण जाऊन येऊ थोडंसं.
हा बाळाला घेऊन जा.
घरावरच आवर झालेली आहे, पण तरी एकदा तुझ्या डोळ्यांनी बघून घे साक्षात्कार.
हा आणि काय असलं तर मला काढून ठेवावं लागेल सर्व.
हो, काही असलं तर म्हणजे तू मला सांगशील ना मग, हे करा ते करा.
नाही नाही, काय असेल तर तुम्हाला.
भांडेल मी.
भांडणार आहे मग येऊ नको तू, तू इथंच थांब, मी जातो.
कारण की एवढे दिवस झाले मी तुम्हाला सांगते एक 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 गोष्टी काढून द्यायला सांगा, साफ क्लीन करायला लावा, बट तुम्ही ऐकत नाही. मग बघावं लागेल मला घरी जाऊन तुम्ही काय केलं. तुम्ही तर रोज जात होते ना घरी,
हा मग त्या ताईंना तू सांगितलेलं आहे ना काय काय क्लीन करायचं.
मग घराची किती वाट लावली ते बघावं लागेल ना मला.
असं नको बोलत जाऊ, घराची वाट नाही लावत मी.
मग
मी घर स्वच्छ करायला जातो.
बेल्ट लावून घेऊ का पोटाला मधून?
हा गेलो.
खरंच ना
लावून दे, लावून खल्ला लावून दे.
हो खरंच लावून घे. झोका जो आहे ना तो कपडे टांगण्याची रॅकच बनवून ठेवली.
मीच ठेवले ते कपडे ऍक्च्युली, ते नाही का मला धुवायला टाकायचे आहेत मशीन मध्ये, म्हणून मी ठेवले ते.
मग असं
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
बघा दिसतोय बेल्ट मधून लावलंय मी पोटाला. राहू दे मग ना,
राहू दे मग,
कारण की खूप कमी सध्या बेल्ट लावते मी, लावलंच नाही बोलून घे समजून, लावलंच नाहीये.
लावते 5 मिनिटात लगेच काढते.
15 मिनिटं, 15 पण मिनिटं नाही होत माझ्याकडनं लावणं, कारण जेव्हा बेल्ट लावते तेव्हा बाळा रडतं किंवा जेव्हा लावते तेव्हा जेवायला बसायचं असतं किंवा झोपायचं असतं, त्याच्यामुळे लगेच काढून टाक.
असं सोप्या भाषेत सांग ना, तू विसरून जाते लावायला ते.
हा ते पण आहे.
टू व्हीलरवर जायचं की फोर व्हीलरवर जायचं?
टू व्हीलर बाळाला घेऊन काय बोलता तुम्ही?
अगं म्हणजे आपण दोघं जाऊया, बाळाला मम्मीकडे ठेवूया.
नाही नाही नाही, बाळाला मम्मीकडे कसं ठेवायचं?
मग
मम्मी ऑफिसला गेली आता, आणि असं पण ठेवून नाही चालणार, रडलं वगैरे तर आपण काय पटकन येऊ शकतो का इमर्जन्सी? बिचारा बाळ माझं सोन्यासारखं.
वो भी सही आहे. म्हटलं जरा गेलो असतो नवरा बायको थोडंसं, खूप दिवसांचं फिरलो नाही आपण.
काय
बरोबर,
मी त्याला तो ते पण नाही केलं.
चांगलं आहे.
तर तो काय रे मध्ये मध्ये काय बडबड चालू आहे तुझी मध्ये मध्ये?
काय बोलतो काय म्हणतो मध्ये मध्ये
तो आम्हाला दोघा नवरा बायकोंना बोलूनच द्यायला नुसतं. परत एकदा अलाराम वाजला, माझी झोप मोडली आहे अलारामने. मस्त आहे ना, दुपारी आहे ना बाहेर गेलो होतो थोडंसं कामानिमित्त, बाहेरून आलो तसं मस्त झोपलो होतो, एकदम शांत झोप लागली होती.
तुम्ही सकाळचे 6चा अलाराम लावायचं की संध्याकाळचा लावलाय मला असं वाटतं.
मग जर आता झोपलो तर आत्ताच लावेल ना. काय बोलती पोरगी. मी असं बोलत होतो की मी आलो मस्त रेस्ट करायला, म्हटलं थोडंसं पडूया. बाळ झोपलेलं होतं, बाळा शेजारी लुडकून पडलो आणि कधी झोप लागून गेली समजलंच नाही. जशी झोप लागली तसं अलाराम वाजला आणि डोक्याचा दही झाला.
अरे तू
सो आता चला आवरतो मी पण, बाप्पांची मूर्ती बुक करायला जायचं आहे, मनात खूप आनंद आहे. ॲक्च्युली एनर्जी चहा पिल्यानंतर येईल. चहा पिऊन पटकन निघू, फ्रेश होतो मी पहिले. तोपर्यंत प्रिया मॅडम मेकअप करतायत.
रॅप करून घ्या, सोनू बबडूला रॅप करायचं. तुझ्या मम्मीला रॅप करता येत नाही तुला, तेव्हा आळस देतात महाराज आमचे. उठा उठा हो, दुपार झाली, संध्याकाळ झाली. आता काय करू, याच्यातच ठेवू का त्याच्यात करू रॅप? आता हे बघ हे बघ हे बघ, मम्मा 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 नाही का?
आवाज बसला की काय त्याचा? आवाज बसला?
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ, मम्मा मम्मा बोलली तुला बांधायला. थांब हा. ते बघ ते बघ फोन आला बघ. अरे बंदच होईना. Swipe up, okay. हा थांब थांब, हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
ए राजा,
अरे वा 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 अरे वा.
तुला नाही पिल्लू, तुला नाही सोनवा.
हे बघा किती भारी माझ्या बाळाला बांधलं.
बाहेर थंडी ना म्हणून म्हटलं हलकंच बांधा, पाय दुखत असेल तसं वॅक्सिन दिलंय ना.
हो हो. हे बघा आमच्या बाबू पूर्ण झोपेत आहे. उठतो झोपतो उठतो झोपतो. त्याला लपेटलं, शांत केलं आणि आता घेऊन जायचंय त्याला. हा हे बघा मम्मीला पाहिलं का लगेच आठवण येते त्याला, लगेच दुधूची.
ओ मम्मा, माझ्याकडे बघतो माझं सोना. टोपी घाला त्याला.
हो ना, गर्दी पण आहे आज. 2 दिवसावर Ganpati bappa आले ना म्हणून. वरती ढग बघ किती मस्त दिसतात.
खूप सुंदर दिसतंय.
डायपर आणायला गेलो तर बाळासाठी संपले होते. आता चाललोय गणपती.
फक्त रात्रीच यूज करतो आणि कुठे बाहेर जायचं असलं तर.
हा म्हणजे ते रात्री झोपायला ना झोप शांत लागायला पाहिजे, त्याच्यामुळे आपण फक्त रात्रीच्या वेळेसच बाळाला देतो आणि दुपारच्या आंघोळीनंतर देतो, जेणेकरून ती एक झोप त्याची खूप महत्वाची असते.
छान असतो.
बाकी मग छोट्या मोठ्या झोपेला आपण लंगोटच वापरतो साधे त्याचे.
गणपतीचं मॅचिंग मॅचिंग घातलंय मी.
चला.
सुंदर आहे. हा? खूप छान, खूप छान.
आवडली का?
जाम आवडली मला ती.
पण शाडू मातीत नाही ना ते.
हा, आपल्याला शोरूम बघा, हे बघ, पेटावली बघ किती भारी. ती पण.
झाली गणपती बाप्पांची मूर्ती डन. आणि बाळाला खूप गरमी होते, लगेच रडायला लागला, त्याच्यामुळे आता त्याला गाडीत घेऊन चाललो.
बाळाला खूप गरम होतं म्हणून आम्ही पटकन करतोय.
तर चला आता घरी जाऊ पहिले, घराचं पण थोडंसं बघावं लागेल साफसफाई. प्रियाला घेऊन चाललोय, बऱ्याच दिवसानंतर प्रिया घरी येणार आहे आता.
हो कोई है, कोई नाही है.
नाही वटवाघूळ. किती स्मेल येतो प्रीतू.
हो मग लाईटला पेस्ट कंट्रोल केलं ना तर पूर्ण घरात आता स्मेल येऊ राहिला.
मला प्रॉब्लेम आहे ना.
नाही लगेच निघून जाणार आहे आपण, थोडी थांबणार आहे.
ती खिडकी पण उघडच ठेवली की नाही?
खिडकी पॅक आहे, ती जाळी ठेवायला लावलेली ना त्यांना. पसारा बघा किती आहे जसं.
याच्या मागून सगळं स्प्रे केलंय ना.
हो सगळं पूर्ण वरतून.
वटवाघूळ एकच निघालं ना, पण दोन बाकी आहेत ना.
हो 2-3 असतील अजून बाकी. आता पूर्ण घर आवरायचं आहे. डेकोरेशनसाठी हीच जागा आपली नेहमी असते ते. आणि सोफा पहिले मला क्लीन करावं लागेल, कारण सोफ्याचा पण स्मेल येतोय.
सोफा करा, कारण सोफ्याला पण स्प्रे दिला ना.
हो
आम्ही आलो आहोत आता घरी. डेकोरेशनचं काय काय आपल्याकडे सामान आहे सगळं काही चेक करणार आहोत आणि चेक करून म्हणजे काय नवीन घ्यायचं, काय ॲड करायचं ते मग आम्ही विकत घेणार आहोत. तर विषय असा आहे की घरामध्ये 3 दिवस अगोदर पूर्ण पेस्ट कंट्रोल केलेलं घरामध्ये, कारण की भरपूर दिवस झाले केलं होतं, आता परत पुन्हा केलं आणि
आणि खूप मस्त मूर्ती आम्ही बुक केलेली आहे, खूप भारी आहे.
आहे. हां, आणि
त्याचं डायमंड ज्वेलरी वगैरे सर्व होणार आहे आता.
सगळी सजावट होणार आहे आणि
आणि त्यासाठीच डेकोरेशनचं सामान आता किती विकत घ्यायची वेळ येते किंवा किती जुनं आहे हे बघायचं आहे आम्हाला.
म्हणून
त्याची तयारी आता करणार आहे. आता प्रिया बोलेल, मी तिकडून ऐकलं म्हणून पळत आलो होतो.
हां. <laughs> तर डेकोरेशन सामान झाला विषय.
बबुडी चला
आणि आता आम्ही इकडे आलोय घरी. काय बोलायचं मला, सॉरी.
सॉरी डेकोरेशन.
हां, पेस्ट कंट्रोल केलं घर पूर्ण आणि त्याच्यामुळे ना पुन्हा सगळी क्लिनिंग करायची आहे. मी मम्मीकडे गेलेले त्यामुळे जे घरी मेड आहे त्यांना मी सांगितलं होतं की घरामध्ये जेवढं आपला ट्रॉली आहे सर्व काढून क्लीन करून घ्या, पूर्ण वॉश करा, वरचे सगळे डब्बे काढा, पूर्ण क्लीन करा. त्यांनी सगळं किचन वगैरे सगळं काही आवरलं आणि आता पेस्ट कंट्रोल केल्यामुळे मग पुन्हा त्यांनी आता सुरुवात केली आहे. पूर्ण घराचं फर्निचर क्लीन केलं, पूर्ण AC वगैरे, पूर्ण खिडकी सगळं काही छान त्यांनी क्लीन केलंय. मग प्रीतम आल्यानंतरला प्रीतमने पटकन बेडशीट चेंज केलं, कारण की
आणि आहे ना आमच्या बाबू खूप दिवसानंतर त्याच्या गली आला आहे, तर तो असं थोडासा बघू राहिला, पूर्ण घर फिरतोय.
हा.
आता माझ्याकडे बघतोय शॉक मध्ये. हे बघा आता माझ्या बाबू माझ्याकडे एकदम रागात बघतोय. आता तो स्वतःलाच बघतोय की मला माझ्या घर फिरवायचं सोडून तुम्ही का एका जागेवर झोपून ठेवलं मला, का एका जागेवर झोपून ठेवलं मला.
<laughs> अरे बापरे. तर सगळं आता घर पुन्हा क्लीन करण्याची गरज पडली आहे, बट त्यांनी सगळं काही क्लीन केलं काल. आज 2 बेडरूम केले, आज काल पूर्ण हॉल केला आणि त्यांनी पूर्ण भांडे रिपीट घासलेत, ते वाले ते भांडे वरती ठेवले ते.
आणि अजून खालच्या ट्रॉलीमधले जे भांडे आहेत ते काढून ते उद्या घासणार आहेत. त्यांना मी सांगितलं मी 6 तारखेला येणार आहे, म्हणजे 4-5 दिवसापासूनच ते येत आहे. त्याच्या अगोदर मी त्यांना पूर्ण सुट्ट्या दिलेल्या, म्हटलं रेस्ट करा, काय टेन्शन नाही आहे. आणि तसं घरामध्ये काय काम नव्हतं दुसरं, त्याच्यामुळे हे काय थोडं थोडंच काम होतं, ते झालं आहे. आणि प्रीतमने एक चुकी अशी केली की इथे कपडे धुवून सुकत टाकले आणि पेस्ट कंट्रोल करण्याच्या वेळी त्यांनी ते कपडे काय काढले नाही, बाजूला ठेवले नाही, म्हणून हे कपडे मला पुन्हा धुवावं लागणार आहे. तर माझं एक्स्ट्रा काम वाढलं आहे आता. त्यांच्या लक्षात काही राहत नाही, मग ते बोलतात माझ्या लक्षात राहत नाही आहे, त्याच्यामुळे हे बोलून ते त्यांचं हे सोडून देतात, भाषण संपवून टाकतात.
हो, भाषण संपून टाकतो.
पण मला ह्या भाषणाचा खूप राग येतो, तुम्ही कसं काय विसरून जाता असं.
<laughs> हा, आता चला, आता पहिले जे कामासाठी आलो ते करू, कारण मला जाम भूक लागली आता.
<laughs> हो हो हां चालेल, चला आता आम्ही बघतो काय काय सामान आहे ते.
लवकर जाऊया. चल, एवढं सामान आता भेटलंय, हे तर आपण यूज करू काहीतरी बिल्टअप करण्यासाठी. काय नाही, तात्पुरतं डेकोरेशन नंतर करू ना, आता आता नाही, आज नाही.
सेट करून ठेवलं, फक्त सामान घ्यायचं आपल्याला ना.
हो ना, आता तेच बघतोय. हे जुनं सामान थोडं सापडलंय, यामध्ये कपडा नाहीये प्रिया. सो झालंय आमचं आवरून. आवरणं ॲक्च्युली कसं थोडंसं घर आवरून घेतलं आणि ना किती सामान अवेलेबल आहे ते चेक करून घेतलं, जेणेकरून आता उद्या खरेदी करायची आहे आम्हाला. सो अरे बापरे, लई जर तू बिग बॉस ॲडिक्टेड झाली.
चला बिग बॉस लागणार आहे लवकर. खरंच झाली, पहिल्यांदाच बघते बिग बॉस, त्याच्या आधी कधी बघत नव्हते.
चला आता उद्या सामान घ्यावं लागेल. आता बघून घेतलं काय काय आहे काय काय नाही, आणि उद्या डेकोरेशन करायचं आहे मेन म्हणजे. बघू आता काय नवीन आयडिया काढू आपण. हो, एक फॅन राहू दे ना तो कपड्यांसाठी, आणि थोडंसं ते पेस्ट कंट्रोलचा वास पण कमी होईल. चलो चलो चलो, बाबू रडायला लागला आमच्या. सो फायनली पोहोचलो आम्ही आता घरी. पनीर घेऊन आलोय. आज गुरुवार आहे त्यामुळे आम्हाला काय नॉनव्हेज खाता येणार नाही, आणि उद्या परवा Ganpati bappa पण बसतील, तर आता Ganapati bappa नंतरच. बट आता पनीर घेऊन आलो आणि पनीर बनवणार आहे माझी बायको प्रिया.
Priya k Pritam.
Priya का प्रीतम? का प्रीतम काही नाही बनवणार आहे, प्रिया प्रीतम खाणार आहे. मस्त पनीर बनवणार आहे. तू पहिले चेंज करून घे, बाहेरून आली आहे.
बरं ठीक.
या लवकर. चला आज मस्त पनीर खा.
त्या अगोदर कांदा टोमॅटो थोडेसे हलके फ्राय करून घेणार, मग मिक्सर मधून काढणार आहे.
आणि ती भाजी.
त्याच्यामुळं कांदा आणि टोमॅटोची मी प्युरी बनवते.
आणि
पकडायची गरज नाही. आणि हे बनवलंय मी माझ्या आगारूच्या ब्लेंडरमध्ये. हे मी घरून सुद्धा इथे आणलंय, म्हणजे मी हे सोबत घेऊन फिरते.
इकडे घेऊन आली.
खूप छोटंसं आहे, शेक पण बनवायला लागतं. आणि आता मी ह्याचं पनीर बनवणार आहे, पनीरासाठी मसाला.
पनीरसाठी मसाला मसाला काढला प्रियाने. यामध्ये आता पनीरची भाजी बनवणार आहे.
हा हा कांदा टोमॅटोची प्युरी आहे आणि हा मसाला मम्मीने काढून ठेवलेला आहे, कोथिंबीर, अद्रक, लसूण.